नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया तुम्ही सर्वांनी आग्रह केलेला हे उदाहरण संयुक्त पूर्व परीक्षा 2019 मधील या वर्तुळाची त्रिज्या मोजण्याच्या प्रश्नाचं स्पष्टीकरण अगदी सोप्या भाषेत. तर बघा, संयुक्त पूर्व परीक्षा 2019 म्हणजेच गेल्या रविवारी झालेल्या एक्झामचं हा प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगण्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याच मुलांची मागणी आली की बाबा हा प्रश्न तुम्ही सोडवून दाखवा. आकृतीमधील कोपऱ्यातील आयताचे मापन 4 बाय 8 सेमी आहे, तर वर्तुळाची त्रिज्या किती सेमी असेल सेंटीमीटरमध्ये? रुंदी 4 सेंटीमीटर आणि लांबी त्याची 8 आहे. मला सांगा, हे जर वर्तुळाचा केंद्रबिंदू असेल तर काय ही इथून एवढी ही त्रिज्या आहे वर्तुळाची, बरोबर. मग आता ह्या जर त्रिज्या जर काढायचं म्हटलं ना, तर मला इथं एक मी ना एक काटकोन त्रिकोण तयार करतो हा असा. पण इथं करत असताना एक लक्षात ठेवा, हे जे अंतर 8 आहे हे इथपर्यंत 8च ना, हे एवढं अंतर हे 8 असणार आहे. आणि मग जर आर ही जर या वर्तुळाची त्रिज्या असेल तर इथून एवढी सुद्धा ही वर्तुळाची त्रिज्या आहे. मग इथून हे एवढं जे अंतर आहे ह्याला नाव देऊ आपण वाटल्यास ओ, मी इथं ए घेतो आणि का इथं हे बी घेतो. ओके, इथं ए आणि इथं बी. तर आता इथं मोजमाप जर बघितलं, ही सुद्धा एक पूर्ण त्रिज्याच आहे, पण इथून एवढं अंतर जर हे 4 सेंटीमीटर आलेलं असेल, हे इथपर्यंत ही एवढं अंतर हे 4, तर ही एवढी टोटल त्रिज्या आहे. मग इथून एवढं मला अंतर हे किती असणार आहे, तर आर त्रिज्या वजा 4 असणार आहे. आणि हे जर आर वजा 4 असेल तर हे ए बी अंतरसुद्धा आर वजा 4च असणार आहे, आर वजा 4. आणि हे टोटल अंतर आर आहे आणि आरमधलं हे जर 8 गेलं तर हे सुद्धा आर वजा 8 असणार आहे. मग मी जर मला त्रिज्या जर इथं काढायची असेल तर मला पायथागोरसचा सिद्धांत मी जर वापरला इथं त्रिकोण OAB मध्ये, तर इथं बघा कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग. OA हा आता ही त्रिज्याच आहे, तेच काढायचं आपल्याला. तर OA मी आर मानलं तर OAचा वर्ग बरोबर OBचा वर्ग पाया आणि उंची AB आहे, ABचा वर्ग. आपण ह्या सगळ्या किमती इथल्या ठेवून देऊ, बघा काय होतंय. आपण ह्या जर किमती ठेवून दिल्या तर बघा लक्षात येईल तुमच्या, हे त्रिज्या आहे आर, आरचा वर्ग बरोबर आर वजा 8 पाया आणि आर वजा 4 ही उंची. हे सोडवा ह्याला व्यवस्थित काय होते बघा. तर इथं बघा हे आर वर्गला आर वर्ग, ह्याचा विस्तार करा, ए वर्ग वजा 2AB अधिक बीचा वर्ग. इथं सुद्धा ए वर्ग म्हणजे आर वर्ग, 2AB म्हणजे 2 गुणिले आर गुणिले 4, 8, 8 इथं या ठिकाणी आर झालं, हे आर आहे बरं का हे, आणि अधिक हे 4चा वर्ग किती झाला 16. आता ह्याला अजून सोडवा बघा, तर ह्याला जर सोडवलं तर ह्या आर वर्ग, हे आर वर्ग आणि आर वर्ग 2 आर वर्ग, हे वजा 16 आणि हे वजा 8 आर किती झाले 24 आर, हे अधिक 64 आणि हे अधिक 16 तर हे होणार आहेत 80. ओके, ह्याला अजून सोडवा. तर मी जर या ठिकाणी 2r वर्ग, ते आर वर्ग इकडं आणून जर वजा केला तर काय होतं बघा, इकडं काहीच नाही, 0 राहील. तर 2r वर्गमधून हा जर आर वर्ग गेला, इथं फक्त आर वर्ग वजा 24r अधिक 80. म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे एक वर्ग समीकरण मिळालं. हा जर इकडं नाही घेता ह्याला इकडं बरोबर 0 घेतला आपण. ओके, तर आता ह्याला जर सोडवायचं म्हटलं तर बघा काय होते, सोडवायला उत्तर तुम्हाला मिळते. अशा दोन संख्या शोधा ज्या दोन संख्यांचा गुणाकार 80 आहे आणि त्यांची बेरीज किंवा वजाबाकी 24 आहे. मला वाटतं 20 चोक 80, बरोबर, 20 चोक 80. पण हे इथलं मधलं पद वजा आहे म्हणून ह्यालाही वजा घ्या आणि ह्याला पण वजा घ्या. म्हणजे माझे डायरेक्टली अवयव काय पडतील, आर वजा 20 आणि आर वजा 4 बरोबर 0. म्हणून मित्रांनो आर वजा आर बरोबर हे वजा 20 तिकडे जाऊन काय होतं अधिक 20, आर बरोबर 20 म्हणा किंवा आर बरोबर 4. एकतर तुमचं उत्तर 4 नाहीतर एकतर उत्तर आपलं 20 किंवा एकतर उत्तर तुमचं 4 असणार आहे. म्हणून आपला उत्तराचा पर्याय जर बघितला तुम्ही तर लक्षात येईल तुमच्या की ह्या पर्यायामध्ये 20 आहे पण 4 नाही आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 जे की आयोगाच्या पहिल्या कीमध्ये सुद्धा ह्याचं उत्तर काय आलेलं आहे, ए आलेलं आहे, म्हणजे याचे उत्तर 20 असणार आहे. ओके, तर तुम्हाला हे उदाहरण सोडवलेलं मी नक्कीच आवडलं असेल. हे उदाहरण सोडवलेलं तुम्हाला आवडलं असेल, समजलं असेल तर माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.